आज देहूमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते आणि या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार देखील होते, परंतु या कार्यक्रमादरम्यान अजित पवारांना भाषणाची संधी दिली नाही, त्यामुळे राष्ट्रवादीच्या वतीनं संताप व्यक्त केला जातोय. आपल्या सोबत राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री यशोमती ठाकूर आहेत, ते काय सांगणार? पंतप्रधान मंचावर होते, देवेंद्र फडणवीसांनी भाषण केलं, परंतु अजित पवारांना भाषणाची संधी दिली नाही, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, आज पंतप्रधानांनी फक्त अजितदादांचा अपमान नाही केलेला आहे, त्यांनी आज महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे. आणि पदोपदी पंतप्रधान असं करत असतात, त्यांना त्याच्यामध्ये फार त्यांना मजा येते ह्या सगळ्या गोष्टी करताना, पण महाराष्ट्राचा अपमान पदोपदी महाराष्ट्राची जनता थोडी ना सहन करणार आहे.
ते माहिती अशी मिळते की त्यांना भाषण करू द्यावं यासाठी उपमुख्यमंत्री कार्यालयाने देखील पंतप्रधानांच्या कार्यालयाला पाठपुरावा केलेला होता, परंतु त्यांना भाषण करू दिलं नाही.
संविधान आहे, प्रोटोकॉल आहे आणि हे रीतिरिवाज आजपासून नाही, हा देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून या सगळ्या गोष्टी आपण फॉलो करतो आहे. तर एखाद्या राज्यामध्ये जायचं आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांचा, तिथल्या उपमुख्यमंत्र्यांचा अपमान करायचा, हे काय जनतेला थोडी ना आवडतं.
जाणीवपूर्वक केलेलं हे सर्व कारस्थान.
हो, मग काय तर सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वकच करतात ते. समजा जसं युवक लोक आहेत, त्यांचं आकर्षण वेगळीकडे डायव्हर्जन करायचं, खरे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना कसं आपल्याला केमोफ्लॅज करायचं, या सगळ्या गोष्टी सातत्याने करत असतात. या देशाचं वातावरण अतिशय खराब करून दिलेलं आहे. इनसिक्युरिटी या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेली आहे. म्हणजे सगळंच वाढलेलं आहे, पेट्रोल वाढलेलं आहे, डिझेल वाढलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचं डायव्हर्जन करायचं म्हणून मंदिर मस्जिद आणायचं. मंदिर मस्जिदाच्या पलीकडे आपण गेलेलो आहोत, हा देश गेलेला आहे, हे जग गेलेलं आहे आणि त्याच्या पलीकडे जर आपल्याला जाऊ देत नसेल तर देशाचं नुकसान आहे, याच्यामध्ये युवा पिढीचं नुकसान आहे. अरे तुम्ही आम्ही झालो जगलो, येणारी पिढी आहे आपल्या मागे, लेकरं आहेत, ती मोठी होणार आहेत. या देश हे देश असा सिक्युअर्ड देश आपल्याला त्यांना हँडओव्हर करायचा आहे, ते ह्या अशा वातावरणात थोडी ना करू शकणार आहे.
नक्कीच, तर या होत्या मंत्री यशोमतीताई ठाकूर. जाणीवपूर्वक अजित पवारांना भाषण करू दिलं नाही असा आरोप देखील त्यांनी केला. कॅमेरामन दुरास रोकडेसह मी Swapnil Umap, T V nine Marathi, Amravati.